म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोची. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश, जेथ वर्ण वपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवयव देखा अंगीक कन्याची ठेव अर्थ भा. अष्टादश पुराणे तिची मणी भूषणे, पद पद्धती खेबणे प्रमेय रत्नांची. पदबंधनागर तेची रंगाथिले अंबर, जेथ साहित्य बाणे सपूर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका. पाहता कुसरी सती उचित पदे माझारी रत्ने भली. जेथ व्यासादिकांची आमती तेची मेखळा मिरवती. चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती. म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कू तोची फरशू नीती भेदू अंकुशू. वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू. तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. मग सहजे सत्कार बाधू तो पद्म करू वरदू. धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभय हस्तू. देखा विवेक तव सुविमळू तोची शुंडा दंडू सरळू. जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी.
उन्मेष सूक्ष्मे क्षणू विघ्नराजू मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोध मदामृत मुनी अली सेविती प्रमेय प्रबाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसेपणे एकवटत इभ मस्तकावरी उपरी दशोपनिषदे जी उदारे ज्ञानमकरंदे ती कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली आकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारी हे ते शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरु न मिली मिया मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेषे अत्यादरू जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी का चिंतामणी झाली हाती सदा विजय वृत्ती मनोरथी तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे म्हणून जाणते नो गुरु भजिजे तेणे कृतकार्य होईजे जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती का तीर्थे जिये त्रिभुवनी ती घडती समुद्रावगाहनी नातरी अमृत रसा स्वादनी रस सकळ तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची जो अभिलषित मनोरुची पुरविता तो आता अवधारा कथा गहन जी सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेक तरुचे, नातरी सर्व सुखांची आदी जे प्रमेय महानिधी.
जे नाना नवरस सुअब्धी परिपूर्ण हे की परमधाम प्रकट
सर्व विद्यांचे मूळ पीठ शास्त्र जाता बसौट आशिषांचे, नातरी सकळ धर्मांचे माहेर सज्जनांचे जिव्हार लावण्य रत्न भांडार शारदेची, नाना कथा रूपे भारती प्रगटली असे त्रिजगती, आविष्करोनी महामते
लावण्य प्रगट व्यासाची. म्हणून हा काव्यारावो ग्रंथ गुरुवतीचा ठावो, येथो निरसा झाला आओ रसाळपणाचा.
देवीची ऐका आणि एक येथोनी शब्द श्री सत्शास्त्रिक आणि महाबोधी कोवळीक द्रोणावरी. एत चातुर्य शहाणे झाले प्रमेय रुची सारे आणि सौभाग्य पोखले सुखाचे हित.
माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उचिता दिसे भले. एत कळा विदपन कळा पुण्यासे प्रतापो आगळा, म्हणून जन्मे जयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेचे
आगळीक गुणा सगुणपणाचे पिक बहुवस इथ. भानुचे नितेजे धवळले जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुर वाढले अर्थजात.
ना
नातरी नगरांतरी वसिजे तरी नागरची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. की प्रथम वयसा काळी लावण्याची नव्हाळी प्रगटे जैसी आगळी अंगणा अंगी. नातरी उद्यानी माधवी घडे.
तेथ वन शोभेची खाणी उघडे आदिला पासून अपाडे जियापरी. नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहाळिता साधारण. मग अलंकारी बरवे पण निवाडू दावी तैसे व्यासोक्ती अलंकारिले. आवडे ते बरवे पण पातले ते जाणोनी काय आश्रयिले इतिहासी. नाना पुरती प्रतिष्ठे लागी
सानेव धरोनी अंगी. पुराणे आख्यान रूपे जगे भारता आली. म्हणून महाभारती जे नाही ते नोहेचे लोकीही.
येणे कारणे म्हणते पाये व्यासोच्छिष्ट जगत्रयम. ऐसी जगी सुरस कथा जे जन्मभूमी परमार्था. मुनी सांगे नृपनाथा जन्मे जया. जे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरुपम परम मंगलधाम अवधारिसो.
पवित्र